एटीएम सेंटरमध्ये दाम्पत्याकडून वीस हजाराची लूटमार, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ग्रामीण भागात शासनाकडून मंजूर घरकुलाचे पैसे काढण्यासाठी शहरात आलेल्या दाम्पत्याला एटीएम मध्येच चाकूचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी देत चार संस्थांनी वीस हजार रुपये रोख व एटीएम कार्ड हिसकावून चार चाकी वाहनातून पोबारा केल्याची खळबळजनक घटना बारा सप्टेंबर रोजी सकाळी घडली आहे. सदर प्रकारामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फरार अज्ञात संस्थांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुळे येथील तात्या हुसन पावरा यांना घरकुल मंजूर झाले आहे. त्याचे पैसे काढण्यासाठी ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्नीसह शिरपूर येथे आले. दरम्यान ते करवंद नाक्यावरील एस बी आय शाखेच्या खालच्या मजल्यावरील एटीएम सेंटरमध्ये गेले व पैसे काढत असताना चार पैकी तीन अज्ञात व्यक्ती एटीएम मध्ये घुसले व त्यांनी चाकूचा धाक दाखवत काढलेले वीस हजार रुपये व एटीएम कार्ड हातातून हिसकावले व ते चारही संशयित एच आर तीस वाय त्रेसष्ट साठ क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली, तसेच संस्थांचा शोध सुरू केला. या प्रकरणी तात्या हुसन पावरा राहणार सुळे याने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने अज्ञात चारही संस्थांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास एपीआय हेमंत पाटील हे करीत आहे.